मित्रांनो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज या दिवसाला आहोत आंबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. तर या आंबोळ गावामध्ये माननीय दीपकजी शेवंते, त्याचबरोबर माननीय बाळासाहेब देशमुख यांच्या आमंत्रणावरून या ठिकाणी असणारे पोल्ट्री व्यावसायिक हे महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटना, त्याचबरोबर अकोले संगमनेर पोल्ट्री योद्धा संघटना आणि या संघटनेच्या आमंत्रणावरून आपली टीम या ठिकाणी त्यांच्या पोल्ट्रीच्या भेटीसाठी जात आहेत. तर चला मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलो आहोत या ठिकाणी आलो आहोत आंबोळ या ठिकाणी. या पोल्ट्रीचे मालक आहेत दीपकजी शेवंते आणि हे आहेत माननीय बाळासाहेब देशमुख, पोल्ट्री संघटना या संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटनेचे हे संघटक आहेत. मित्रांनो, आज आपण बघतो समाजामध्ये पोल्ट्री व्यवसाय. हा पोल्ट्री व्यवसाय जो आहे तो शेतीपूरक असा व्यवसाय आहे. परंतु मंडळी, सांगायचं तात्पर्य असं या ठिकाणी येण्याचं कारण आहे की या पोल्ट्री व्यावसायिकांच्या सुद्धा खूप खूप अशा व्यथा आहेत, जेणेकरून जसं याप्रमाणे शेतकऱ्यांची सुद्धा व्यथा आहेत आणि हा पोल्ट्री व्यवसाय सुद्धा शेतीपूरक व्यवसाय आहे, तर यांच्याही व्यथा असतीलच. या दृष्टिकोनातून माननीय शेवंते सर आणि देशमुख सर यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं. तर या ठिकाणी या पोल्ट्री व्यवसायाबद्दल आपण या माननीय देशमुख सर आणि माननीय शेवंते सर यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. शेवंते सर नमस्कार, देशमुख सर नमस्कार.
नमस्कार.
तर मग मला एक सांगा, आपण दोघंही व्यव या व्यवसायामध्ये किती वर्षापासून आहात?
पाच वर्ष पूर्ण झालेली आहे.
हो, पाच वर्ष साधारण पूर्ण झालेले आहे व्यवसायामध्ये.
तर मित्रांनो, पाच वर्षापासून हे दोन्ही सदग्रस्त या पोल्ट्री व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. तर मित्रांनो, पोल्ट्री व्यवसाय करत असता असता अनेक समस्यांच्या किंवा अडचणींना तोंड देत त्यांनी हा व्यवसाय या व्यवसायाचा गाडा चालवलेला आहे. हा पोल्ट्री व्यवसाय का करावा वाटला?
पोल्ट्री व्यवसाय हा शेतीला पूरक व्यवसाय आहे. त्याच्यामधून चांगले जास्तीत जास्त नफा घेता येतो आपल्याला, त्याच्यामुळे करूच वाटलं.
तर मग देशमुख सर, तुम्ही सुद्धा सांगा की तुम्हाला हा व्यवसाय का करावा वाटला?
हं, बोला. हं. पोल्ट्री व्यवसाय आम्ही निवडताना का निवडला, तर शेतीला पूरक व्यवसाय हा पोल्ट्री व्यवसाय आहे आणि शेतकऱ्यांना दोन पैसे गाठीला भेटतात, प्रपंचाला हा पैसा उपयोगी पडतो, यासाठी आम्ही हा धंदा निवडलेला आहे.
मित्रांनो, शेती शेतकरी येत आहे, हे दोन्ही सदग्रस्त जे आहेत हे शेतकरी आहेत. शेती करता करता शेतीला पूरक व्यवसाय, शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी कुक्कुटपालनाचा अर्थात पोल्ट्री व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. तर पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे शेवंते सर, की या पोल्ट्री व्यवसायामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी म्हणायचं म्हणजे कंपनी आता काय प्रॉब्लेममध्ये आली ना, फीडमध्ये खराब करते, त्याच्यामुळे रिसिव्हर बसत नाही, आम्हाला ज्या अपेक्षितप्रमाणे पेमेंट निघत नाही. हा मोठा प्रॉब्लेम चालू आहे त्याच्या काळात.
तर देशमुख सर एक सांगा, तुम्ही जो व्यवसाय करता पोल्ट्री व्यवसाय, त्या समा त्या पोल्ट्री व्यवसायामध्ये आपण समाधानी आहात का?
हं. तसं पाहिलं तर या समाधानी आहे बी काही अंशी आणि काही अंशी नाही बी. जर बॅच व्यवस्थित बसली, कंपनीना पक्षी व्यवस्थित दिले, फीड चांगलं दिलं, मॅनेजमेंट त्याने लसीकरण वगैरे ते चांगलं दिलं, तर आमचं पेमेंट चांगलं भेटतं. आणि शेवटी हे बघा कसं आहे, कंपन्यांवरच अवलंबून आहे का त्या फार्मरचा लॉट बसवायचा किंवा घालवायचा, हे पूर्ण त्यांच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळं काही अंशी समाधानी आहे, काही अंशी समाधानी बी नाही आहे. अशा प्रकारे आमचा हा व्यवसाय चालू आहे. तुमची संघटना स्थापन झाली.
तर देशमुख सर, आपण या पोल्ट्री संघटनेच्या पदांवर आहात, तर मग तुमची पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्राला ओळख कळू द्या आणि तुमची संघटना जी आहे ती कोणत्या पद्धतीने कार्यरत आहे, काय काय कार्य करत आहे याबद्दल माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
हा बोला. हम्म. विषय असा आहे की या धंद्यामध्ये मी पाच वर्षापासून पदार्पण केलेलं आहे आणि ज्यावेळेस मी हे पोल्ट्री व्यवसाय करीत असताना बघितल्या कंपन्यांची मनमानी, या खाचा खोचा, आणि मग असं काहीतरी वाटलं का आपण सगळे पोल्ट्री फार्मर संघटित झालो पाहिजे. आणि म्हणून आम्ही पहिलं प्रथम कोतुळ, अकोले, संगमनेर या दोन तालुक्याची आम्ही पाच दहा फार्मरांनी एकत्र येऊन इथं संघटना स्थापन केली. आणि त्या संघटनेचा उगम असा झाला की ऑल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर आमची संघटना योद्धा या नावानं प्रचलित झालेली आहे. आणि आमच्या मेन संघटनेचा कारभार हा रायगडवरनं चालतो. छत्रपतींच्या छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन आमची संघटना चालू झालेली आहे आणि संघटनेमुळं इथून पुढं फार्मरांना बऱ्यापैकी दिवस येतील. आणि यापूर्वी तर कंपन्यांनी पूर्णपणे फार्मरांना लुटलेलंच आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही.
तर मला देशमुख सर एक सांगा, हे जे पिचकरे सर आहेत, आपली संघटना या पिचकरे सरांना मदत करेल काय?
जरूर केलीच पाहिजे संघटनेनं, कारण विषय असा गहन आहे की कंपन्यांची मजूरगिरी वाढत चाललेली आहे. कंपनी थर्ड क्लास पक्षी वीस बावीस रुपयाचा पक्षी पंचेचाळीस रुपयांना पैसे वसूल करणं, तीस बत्तीस रुपयाचं खाद्य पन्नास पंचावन्न रुपयांना फार्मरकडून पैसे वसूल करणं, जी सी न देणं, परत किती टनेज माल गेला. अहो मला काय सांगायचंय का आम्ही दोन तीन महिने एवढं कष्ट करून त्यांचा माल ते घेऊन जातात. म्हणजे खऱ्याची दुनिया आहे का आजकाल बघा. म्हणजे शेतकरी गरीब तो गरीबच राहिला, ज्याच्याकडे पैसा आहे तो पैशावालाच होत गेला आणि शेतकरी अशा प्रकारे भरडला जाऊ राहिला. त्याच्यामुळं संघटना जरूर त्यांचा तो विचार करीन, फक्त त्यांनी त्यांचं लेखी आमच्याकडं म्हणणं द्यावा आणि त्या पद्धतीनं आमची संघटना वरपर्यंत कारवाई करील.
तर मित्रांनो, अशा या अनेक पोल्ट्री व्यावसायिकांच्या व्यथा आहेत. तर या व्यथा जे महाराष्ट्र राज्य पोल्ट्री संघटनेचे संघटक आहेत माननीय देशमुख सर यांच्यामार्फत हे का व्यथा सोडवण्याचं काम करतात. तर मग देशमुख सर, मला एक असं सांगा का तुम्ही आजपर्यंत या पोल्ट्री व्यवसाय जे आहेत, पोल्ट्री व्यावसायिक जे आहेत ते आपल्या संघटनेला किती जोडले जोडले गेलेले आहेत?
आता साधारण आमची सुरुवात संगमनेर अकोले तालुक्यामध्ये जे संघ संघटना आम्ही निर्माण केली, तर साधारण या संघटनेमध्ये आम्ही आतापर्यंत सातशे ते आठशे फार्मर आमच्या संघटनेला जॉईन झालेले आहे. आणि तसं जर आकडा जर काढला पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पोल्ट्री फार्मरांचा आकडा आहे नऊ लाख फार्मर आहेत.
नऊ लाख पोल्ट्री व्यावसायिक या महाराष्ट्र राज्य पोल्ट्री संघटनेमध्ये सामील झालेले आहेत. तर देशमुख सर, जे सामील झालेले पोल्ट्री व्यावसायिक नाही आहे, जे कुणाची तरी वाट बघताय, कुणाच्या तरी हाताची वाट बघताय, तर या नवीन पोल्ट्री व्यावसायिकांना आपल्या संघटनेतर्फे काय आवाहन कराल?
तर आम्ही संघटनेमार्फत असं आव्हान करू की जे आत्तापर्यंत संघटित झालेले आहे जे फार्मर लोक, त्यांच्यासाठी तर आम्ही न्याय द्यायचं काम आमचं चालूच आहे. त्यांना बऱ्यापैकी दिवस आलेले आहे, त्यांना बी दोन पैसे कंपनीमार्फत भेटतात आम्ही आवाज उठवल्यामुळं जे संघटित झाले ते, परंतु जे संघटित नाही त्यांनी कृपया संघटनेमध्ये सहभागी व्हावा आणि त्यांनी त्यांचा फायदा करून घ्यावा संघटनेमार्फत. कारण जर जुनी म्हणे बघा, एक काठी सहजासहजी मोडती, परंतु दहा काठ्या जर एकत्र आल्या आणि त्या जर आपण मोडायचा प्रयत्न केल्या तर ती मोडती नाही. आणि भविष्यामध्ये सुद्धा संघटना एकदम पॉवरफुल होणार आहे. वेळ आली तर रस्त्यावर सुद्धा जरांगे पाटलांसारखं, लक्ष्मण हाकेंसारखं आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत कंपन्यांच्या विरोधामध्ये.
देशमुख सर, सध्या मध्यंतरी एक बातमी प्रसारित झाली होती की बर्ड फ्लूची लागण झालेल्या कोंबड्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर याचा आपल्या पोल्ट्री व्यवसायावर काही परिणाम झाला का, किंवा जो बर्ड फ्लू जो आजार आहे या बर्ड फ्लू आजाराची काही लक्षणं किंवा दुष्परिणाम जे मांसाहार करतात त्यांना काही जाणवतं का?
तसा विषय जर घेतला तर बर्ड फ्लूमुळं आतापर्यंत कुणी दगावलेलं नाही, काही नाही. आणि बर्ड फ्लू हा कशामुळं येतो तर आमचे बॉयलर पक्षी हे बंद बंद बंदिस्त असतात, त्यांना वेळच्या वेळीस लसीकरण, औषधं, मेडिसिन वगैरे चालू असतात. बर्ड फ्लू येण्याचं कारण पहिले जे जुने गावठी कोंबड्या इतरत्र बाहेर ज्या फिरणाऱ्या कोंबड्या असतात आणि त्या मांस वगैरे मेलेले जनावरांचं मांस वगैरे खातात, त्याच्यामुळं तो प्रादुर्भाव निर्माण होतो आणि त्याच्यामुळं त्या बाहेरच्या कोंबड्यांना त्याचा तो बर्ड फ्लू सारखा आजार येतो आणि तो साधारण पोल्ट्रीच्या आसपास तो पसरतो. त्यासाठी शासनानं काय केलेलं आहे की वैद्यकीय अधिकारी वगैरे येऊन ते चाचण्या करून का बुवा ह्या फार्मला बर्ड फ्लू झालाय किंवा नाही झाला, जर झाला असेल तर तेवढा ते दोन पाच किलोमीटरपर्यंत तो रेड झोनमध्ये तो फार्म टाकतात आणि दोन ते तीन महिने तिथं पक्षी टाकते नाही काही नाही आणि कंपनी त्याची विल्हेवाट लावती त्या मेलेल्या पक्ष्यांची, बर्ड फ्लू झालेल्यांची. आणि आता तर सध्या बर्ड फ्लू गायबच झालेला आहे. हे सोशल मीडियावर अफवा उठवलेले आहे, अफवा पसरवलेले आहे. तरी इथून पुढे कुणी बी या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि चिकन खा. चिकन खाल्यामुळं, अंडी चिकन खाल्यामुळं माणूस तंदुरुस्त राहतो. मागं बी कोरोनामध्ये सुद्धा देखील डॉक्टरांनी हेच सांगितलं होतं का बा तुम्ही चिकन तंदुरुस्त राहा, चिकन खा, मांस खा, मटण खा, मच्छी खा आणि तंदुरुस्त व्हा. आणि त्या प्रकार अशा प्रकारे बर्ड फ्लू वगैरे काही राहिलेला नाहीये, हा पूर्ण गायब झालेला आहे. बर्ड फ्लू ही अफवा झालेली आहे.
या बर्ड फ्लूबाबत आपण माननीय देशमुख सरांशी चर्चा केलेली आहे. तर या ठिकाणी शेवंते सर, आम्हाला सांगा की आपण दोघंही प संघटनेचे पदाधिकारी आहात, तर या संघटनेच्या मार्फत या पोल्ट्री व्यवसायाला अनुसरून तुमच्या मागण्या काय काय असतील?
सर्वात मोठ्याची मागणी म्हणजे ज्यावेळेस आम्ही लिफ्टिंग करतो त्यावेळेस आम्हाला लेबर भेटत नाही. लेबर न भेटल्यामुळे आम्ही वेळच्या वेळी गाडी भरू शकत नाही. आमच्या लेबरसाठी आम्हाला एक रुपया चार्ज पाहिजे. दुसरी मागणी आहे, वेळोवेळ फेड व्यवस्थित यावा, चांगला यावा, चांगल्या क्वालिटीचा पक्षी आमच्या शेडवर यावा. आणि विशेष म्हणजे पहिला तीन किलोचा पक्षी व्हायचा, त्यावेळेस पक्ष्यांची मरकुट जास्त व्हायची, सर्दी येणे, कोलाय होणे, त्यामुळे फार्मरला पेमेंट भेटत नव्हतं. ती साईज त्यांनी कमी करून अठ्ठावीसच्या साईजनी पक्षी उचलून न्यावा.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आज आंबोळी या गावामध्ये अकोले संगमनेर पोल्ट्री संघटनेच्या मार्फत आपण या ठिकाणी पोल्ट्री व्यावसायिकांची व्यथा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी माननीय देशमुख सर आणि माननीय शेवंते सर, त्याचबरोबर तिटकरे सर यांनी या ठिकाणी मुलाखत दिली. चॅनलतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.